Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी व शेवगाव तालुक्यात चोरी व घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. लखन विजय काळे, गोरख भोसले व सोनाजी गर्जे या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी पाथर्डी येथे 3 आणि शेवगाव येथे 3 अशा एकूण 6 घरफोड्या केल्या असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींच्या ताब्यातून 9 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले असून या कारवाई संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली आहे.
पाथर्डी व शेवगाव परिसरामध्ये मागील काही काळामध्ये घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला त्या तपासाबाबत सूचना दिलेल्या होत्या. आज ASI काळे व त्यांच्यासोबतचे कर्मचारी यांच्या पथकाने रेकॉर्डवरील गुन्हेगार लखन विजय काळे, गौरव हैनाथ भोसले आणि सोनाजी एकनाथ गर्जे अशा 3 आरोपितांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना विचारपूस करता त्यांनी पाथर्डी येथील 3 आणि शेवगाव येथील 3 घरफोड्या केल्याचं कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं साधारण 94 ग्रॅम म्हणजे 9.5 तोळे सोनं, किंमत अंदाजे 6,63,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क,
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.